पोलीस ठाण्यातील मुद्देमालावर चक्क पोलिसांनीच मारला डल्ला. सांगोला पोलीस ठाण्यातील तत्कालीन मुद्देमाल नगदी कारकून सहाय्यक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ उमरुद्दीन मुजावर यांनी जप्त केलेल्या मुद्देमालाची सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयाची रक्कम शासनात जमा न करता स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून अपहार केल्याप्रकरणी त्यांच्यावर सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोपी फरार असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक महेश ढवाणे करीत आहेत. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक नेमण्यात आले असून त्याचा कसून शोध पोलीस घेत आहेत. या घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस फौजदार मुजावरे सांगोला पोलीस ठाण्यात नगदी कारकून म्हणून सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत कार्यरत असताना वेगवेगळ्या तपासी अंमलदारांनी भाग सहाच्या गुन्ह्यात कायदेशीर जमा झालेल्या जप्त मुद्देमाल मुजावर यांच्याकडे जमा केला. मुजावर यांनी भाग सहा गुन्ह्याचे मुद्देमाल रजिस्टर प्रमाणित करून घेणे आवश्यक असताना प्रमाणित न करून घेता त्यामध्ये वेगवेगळ्या एम आर नंबर प्रमाणे नोंदी केल्या. गुन्ह्यात जप्त रक्कम त्यांनी जमा करून संबंधित अंमलदार यांना त्यांच्या एम आर नंबर दिले. असे एकूण एकशे त्रेचाळीस एम आर नंबरमध्ये एकूण सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतकी रक्कम जमा करून घेतली. सदर रक्कम वेळोवेळी चलनाने मुदतीत शासनास विहित मुदतीत भरणा केली नाही. त्यानंतर सांगोला पोलीस फौजदार मुजावर हे बदली होऊन गेल्यानंतर पोलीस शिपाई पिसे सांगोला पोलीस ठाणे यांच्याकडे तीस हजार आणि चाळीस हजार रुपये अशी रक्कम दोन वेळा फोनपेवर पाठवली. सदरची रक्कम पोलीस कॉन्स्टेबल पिसे यांनी चलनाने शासनास भरणा केली. सदरची एकूण एकशे त्रेचाळीस एम आर नंबरमधील संपूर्ण सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतकी रक्कम शासनात विहित पद्धतीने मुदतीत तत्काळ न जमा करता स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून घेऊन त्याचा अपहार केला व शासनाची फसवणूक केली म्हणून तत्कालीन नगदी पोलीस कारकून सांगोला पोलीस फौजदार अब्दुल लतीफ मुजावर यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप यांनी दिली असून याचा पुढील तपास विभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा पोलीस निरीक्षक महेश ढवाण करीत आहेत.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.